कन्नडिगांची मराठी भाषकांवरती दडपशाही सुरू आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांनी धरपकड केली आहे. कोल्हापुरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांच्यासह संपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख सुनील मोदी, राजू यादव आदींसह असंख्य कार्यकर्त्यांना धरपकड करण्यात आलेली आहे. कर्नाटकच्या दिशेनं भगवी रॅली घेऊन रवाना झालेले होते. दरम्यान कर्नाटकच्या सरकारनं धरपकड केल्याची माहिती समोर येते. कर्नाटक सरकारची मेळाव्यासह महाराष्ट्रातील नेत्यांवरती बंदी घालण्यात आलेली आहे. कर्नाटक पोलिसांनी नेत्यांना देखील काही ताब्यात घेतलेलं आहे, काही पदाधिकारी यांना देखील ताब्यात घेतलेलं आहे. महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा घेण्यावरती ठाम आहे, मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे आणि दरम्यान काही पदाधिकारी आणि काही नेत्यांना बेळगाव सरकारनं धरपकड केल्याची माहिती समोर येते. बेळगावामध्ये सीमावाद तापण्याची शक्यता आहे आणि आज कन्नडिगांची मराठी भाषकांवरती ही दडपशाही सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. बेळगाव सीमावाद पेटण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील कोण कोगनोळीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. कर्नाटक पोलिसांकडून ही धरपकड सुरू आहे. कन्नडिगांची मराठी भाषकांवरती ही दडपशाही पाहायला मिळते. कर्नाटकच्या दिशेनं भगवी रॅली घेऊन रवाना झाल्यानंतर काही पदाधिकारी आणि काही नेत्यांना पोलिसांनी धरपकड केलेली आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर मोठा पोलीस बंदोबस्त आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीचं आज बेळगावमध्ये अधिवेशन होणार आहे आणि याच अधिवेशनाला आता कर्नाटक पोलिसांनी या ठिकाणी बंदोबस्त लावून कन्नडिगांची मराठी भाषकांवरती दडपशाही सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांची धरपकड करण्यात आलेली आहे. कोल्हापुरातल्या ठाकरे गटाचे कार्यकर्ते बेळगावकडे रवाना झाले आहेत आणि कोल्हापुरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांच्यासह संपर्क प्रमुख विजय देवणे आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांची धरपकड झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र एकीकरण समितीचं आज बेळगावमध्ये अधिवेशन होणार आहे. अधिवेशन घेण्यावरती ते ठाम आहेत, मात्र तत्पूर्वी कर्नाटक सरकारनं ही दडपशाही केलेली आहे. कर्नाटक पोलिसांकडून नेत्यांची पदाधिकाऱ्यांची धरपकड सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. बेळगावमध्ये सीमावाद तापण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील नेत्यांना बेळगावमध्ये प्रवेशबंदी आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते बेळगावकडे रवाना झालेले आहेत. तत्पूर्वी काही नेत्यांवरती पदाधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील नेत्यांना देखील प्रवेशबंदी करण्यात आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि पदाधिकारी हे बेळगावकडे रवाना झालेले आहेत. दरम्यान कर्नाटक पोलिसांकडून काही पदाधिकारी आणि नेत्यांची धरपकड सुरू आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते हे बेळगावकडे रवाना झाले आहेत. आज अधिवेशन होणार आहे, मात्र हे अधिवेशन नका करू असं कर्नाटक सरकारनं सांगितलेलं आहे आणि त्याआधी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलाय. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांची धरपकड सुरू आहे. बेळगावमध्ये आज अधिवेशन महाराष्ट्र एकीकरण समितीकडून करण्यात येणार होतं. दरम्यान पोलिसांनी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त केलेला आहे. काही कार्यकर्ते, पदाधिकारी, नेत्यांची धरपकड देखील सुरू झाली आहे. कन्नडिगांची दडपशाही सुरू आहे आणि मराठी भाषकांवरती ही दडपशाही असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अमर पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, बेळगाव प्रश्न हा पेटण्याची शक्यता आहे. कोल्हापुरातले ठाकरे गटाचे काही कार्यकर्त्यांची धरपकड झालेली आहे आणि काही कार्यकर्ते हे रवाना झालेले आहेत. या क्षणाचे अपडेट.
सध्या मी तेजस आहे. या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्ते कोकणी टोल नाक्या दिशेने जात आहेत. आपल्याला बोलण्यासाठी आहे तर सहसंप्रमुख विजय देवणे, काय सांगाल आपण चालला इकडे मोठ्यानं बोला.
या ठिकाणी महामेळाव्याला पाठिंबा द्यायसाठी शिवसैनिक हजारोच्या संख्येने निघालेले आहेत. महाराष्ट्राच्या सरकारने सुद्धा दडपशाहीचे धोरण ठेवलंय. साधारण प्रत्येक गावामध्ये पोलिसाचा मोठा फौज फोटो ठेवलाय. आम्हाला एक कळत नाहीये, मराठी माणसाला कर्नाटकचं सरकार विरोध करतंय का महाराष्ट्राचं सरकार विरोध करतंय?
तेजस, महाराष्ट्र सरकार विरोध करते का असा त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर आपल्यावर आहेच उपनेते शिवसेनेचे, काय सांगाल की आपण चाललाय कोगनोळला?
कोगनोळ नाही, सीमा भागामध्ये मराठी बांधवांना भेट घेण्यासाठी निघालो आम्ही आहोत आणि त्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आम्ही दरवर्षी जातो तिथं. आम्ही हुकुमशाही मोडून काढली पाहिजे, लोकशाही मोडून काढली पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, संविधान जिवंत राहिले पाहिजे. या भूमिकेतून आम्ही भूमिका तिथं मांडायला निघालोय. असं काय नाही, अधिवेशन तुम्ही आमच्या भागात घेताय, मराठी बांधवांच्या सीमा भागात अधिवेशन घेताय, पण त्यांचं म्हणणं ऐका ना तुम्ही. काय ऐकायला लाज वाटते त्यांना, काय भीती वाटते? मराठी माणसाची त्यांना भीती आहे, शिवसेनेची आणि भगवे त्यांना भीती आहे. शिवसेना प्रमुख आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे कायम मराठी बांधवाच्या मागे राहिलेले आहेत आणि त्याच भूमिकेत आम्ही त्यांच्या मागे कायम राहणार आहोत. यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी तिकडे निघालो.
मराठी बांधवांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी सर्व हे नेते मंडळी चाललेले आहेत. तेजस,
अगदी अमर, आपण पाहतोय सीमावाद पेटण्याची शक्यता आहे. काही नेत्यांना आणि काही कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. याबाबतचे काही अपडेट आणि माहिती आहे का?
या ठिकाणी आपण बघत असाल तर सर्व गाड्या या दिशेने आपण आता हायवेला आहे आणि पोलीस बंदोबस्त चौकात चौकात आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनाही थोड्याफार प्रमाणात अटक झालेली आहे. जमावबंदीचा आदेश लागू केलेला आहे. तेजस,
अगदी अमर, आपण पाहतोय महाराष्ट्र एकीकरण समिती जी आहे ती महामेळाव्यावरती या अधिवेशनासाठी ठाम आहे. मात्र महारा कर्नाटक सरकारनं ह्याला बंदी घातलेली आहे. या ठिकाणी महामेळावा घेऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे. आता जे कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत यांची पुढची भूमिका काय असेल, त्यांच्याकडून काही या भूमिकेसंदर्भात जाणून घेता येईल का?
येस येस मी आता त्याचबरोबर बोलून घेतो.
आपण कर्नाटक सरकारने आपल्याला अडवलं तर काय करणार आणि कशा प्रकारे काय करणार?
आम्ही कुठल्याही परिस्थितीत आत जाण्याचा प्रयत्न करणार. ते त्यांचं काम करतील अडवण्याचं, पण आम्ही शिवसैनिक कुठल्याही दबावाला न घाबरता आम्ही आत जाण्याचा प्रयत्न करणार. आमच्या सीमा बांधवांसाठी आम्ही पाठिंबा देण्यासाठी आता ताकदीनं जाणार.
तेजस, अजून आपल्याबरोबर कार्यकर्ते आहात. आजपर्यंत तुम्ही मराठा आंदोलनात भाग घेतला आणि प्रत्येक वेळा आंदोलनाला अटकाव केला, आज काय भूमिका असेल आपली?
आज आम्ही कर्नाटकमधील जे आमचे सीमा भागातील मराठी बांधव आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत आम्ही आज कर्नाटकमध्ये जाऊन जे बेळगावमध्ये हे होणार आहे मराठी बांधवांचं, तिथं आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे आणि त्यांना पाठिंबा देणार आहे.
तेजस, हे सगळे शिवसैनिक जे चाललेले आहेत ते प्रत्येकाला तिथं मराठी माणसाची आपली मान उंचावली आणि सीमा भाग आपल्या महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी प्रयत्न करण्यात चाललेले आहेत. तेजस,
अगदी अमर, आपण पाहतोय कर्नाटकच्या दिशेने ही भगवी रॅली पुढे सरकत आहे. आता कोणत्या ठिकाणी ही रॅली आलेली आहे आणि साधारणतः कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डरच्या ठिकाणी ही रॅली गेल्यानंतर यानंतरची भूमिका नेमकी ह्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची काय असेल? जर तिथे पोलिसांनी धरपकड केली तर मग यांची भूमिका काय असणार आहे?
आता जर या ठिकाणी आता आपण आहे तर आपण कागल कागल चेकपोस्टला आहे आणि या इथून एक वीस मिनिटाच्या अंतरावर कोगनोळी पोस्ट चेकपोस्ट नाका आहे, तिथे कर्नाटकची बॉर्डर चालू आहे, तिथे कर्नाटकचे पोलीस आहेत. त्याचबरोबर तिथली भूमिका ही ठरवल्याप्रमाणे ही कार्यकर्ते करतील आणि कर्नाटकमध्ये प्रवेश करून छुप्या मार्गाने का असताना बेळगावातील मराठी भाषिकांच्या अधिवेशन ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे.
अगदी अमर, आपण पाहतोय दरवर्षीप्रमाणे महामेळावा हा होत असतो. महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा ह्या ठिकाणी होत असतो आणि नेहमीप्रमाणे सरकार दडपशाही करतोय. मागच्या वेळी देखील कार्यकर्त्यांची, काही नेत्यांची धरपकड केलेली होती. यावेळी देखील अशी शक्यता ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. काही महाराष्ट्रामधून कोल्हापूरमधून जाणारे जे कार्यकर्ते आहेत ते सीमा भागामध्ये आल्यानंतर त्यांच्यावरती दगडफेक होतीये, कधी त्यांना धरपकड केली जाते. मात्र आता जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचे जे कार्यकर्ते आहेत हे गेल्यानंतर त्या ठिकाणी महामेळावा होणार की नाही याबाबत अजूनही संभ्रम कायम आहे. याबाबत या पदाधिकाऱ्यांची काय नेमकी भूमिका आहे?
आपण छुप्या मार्गाने बेळगावमध्ये जाणार आहात का?
शंभर टक्के आम्ही सुरुवातीला समोरूनच जाण्याचा आमचा प्रयत्न असेल, पण जरी त्यांनी अडवायचा प्रयत्न केला तर आम्ही गनिमी कावा करून छुप्या मार्गाने आत जाऊन आमच्या सीमावासियांना तिथं जाऊन पाठिंबा आम्ही देणार.
आता आपण बघितलं कार्यकर्ते छुप्या मार्गाने का असेल जातील, परंतु ज्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये जे अधिवेशन चालू आहे तेथील कार्यकर्त्यांनी धरपकड कर्नाटक सरकारने केलेलं आहे. त्यामुळे हे अधिवेशन कितपत यशस्वी ठरते पाहणं गरजेचं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर कन्नडियांची मराठी भाषकांवरती ही दडपशाही पाहायला मिळते. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांची धर धरपकड करण्यात आली आहे. कोल्हापुरातले ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे बेळगावकडे रवाना झालेले आहेत. मात्र काही नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची धरपकड पोलिसांनी केली आहे.